घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525115, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. युवा नेते पंकज दबडे यांनी कायमच गोरगरीब लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केले. भ्रष्ट अधिकारी, कामचोर प्रशासकीय अधिकारी यांच्या विरोधात त्यांनी लढा करून जनसामान्यात दबडे यांनी चांगलं स्थान मिळवलंय. मध्यंतरी भाजपात प्रवेश करून त्यांनी भाजपाचे ताकदीने कामही सुरू केले. मात्र तात्काळ त्यांनी या 2 दिवसात भाजपाला सोडचिठ्ठी दिल्याने सर्वत्र खळबळ उडाली. पंकज दबडे भविष्यात कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार याबाबत सर्वत्र चर्चा आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांचे पंकज दबडे हे कट्टर समर्थक मानले जात होते. काही गोष्टी राजकारणात होत असतात आणि कोण कुठेही कधीही जाऊ शकतो हे म्हटलं जातं. त्यामुळे युवा नेते पंकज दबडे यांनी भाजपाला रामराम ठोकलाय. दबडे यांच्या राजीनाम्यामुळे सर्वत्र खळबळ उडाले. दबडे यांच्या मागे युवकांची चांगली फळी आहे. त्यांच्या कामावरही गोरगरीब लोक निश्चित असतात. अलीकडच्या काळात त्यांनी VITA शहरात चांगला दबदबा निर्माण केलाय. त्यामुळे युवक वर्ग मोठ्या प्रमाणावर त्यांच्या निर्णयावर ठाम असतो. त्यामुळे पंकज दबडे हे येणाऱ्या काळात कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. Bureau report, 7 Star News.